हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते.
सगळं सोडून त्यांनी आपल्यासाठी त्यांचं जीवन झिजून टाकलं आणि शेवटी आपल्याला एवढं सुंदर आज वेळ आलाय.
बघा, चौदा एप्रिलच्या कार्यक्रमाला गेलो होतो आम्ही खडक्याला, मजा आली होती. या मावशीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरबद्दल थोडी माहिती सांगितली होती.
तर ह्या पंचशील तर कायम भारतात झाली नाही, पण पंचशीलवर त्यांनी आपल्याला परहेज दिला.
खूप छान त्यांनी दोन शब्दामध्ये सांगितलं होतं.
डॉक्टरकडे जेव्हा आपण जातो, डॉक्टर औषध गोळ्या देतात, त्याच्यानंतर म्हणतात ना भात खाऊ नका, आंबट बिंबट खाऊ नका, आईस्क्रीम खाऊ नका, असे काहीतरी परहेज देतात ना. बाबा बाबासाहेबांनी ते पंचशीलावर परहेज दिलं, कारण त्यांनी विचार करून बघितलं, जर हे औषधावर परहेज नसलं तर हे औषध कामयाब होणार नाही. तर ते औषध कोणती होती? ती औषध होती बावीस प्रतिज्ञा. पंचशीलावर बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञाची परहेज दिली. तर हे बावीस प्रतिज्ञा जर आपण परिपूर्णपणे पालन केलं तर त्रिशरण पंचशील आणि बावीस प्रतिज्ञा मिळून एक संघ तयार होते आणि आपला दुःख कष्टातून आपल्याला मुक्ती भेटते, आपला समाजात एकत्र येतो, आपला समाजाचा अपमान होत नाही, कोणी आपल्याला दुष्शब्द बोलत नाही. तर आता हे असं त्रिशरण पंचशीलाचं आहे.
हा, पप्पा, मम्मा, आई, दादा. काय माव ये मावळे, काय घेणं नाही तिने.
देऊ दे ना मग काय.
हे बाय, मस्त छोट्या छोट्या चिमुकल्या मुलींनी डान्स केलेला होता, म्हणून त्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम केला होता.
धन्यवाद सर जी, बहुत
सर्वच मुलींना गिफ्ट दिलं होतं. नंबर वगैरे काही काढले नव्हते त्यांना, सर्वच मुलींना स सारखे सेम गिफ्ट दिले होते.
विक्की वलकर सर जी कृपया मंच पर आइए. मैं आपसे अनुरोध करती हूँ कि हमारी आराध्या सालुंखे, जिन्होंने भीमराज की बेटी पे नृत्य किया था, उन्हें बख्शिश देने की कृपा करें.
हे घे ना बेटा, हे हे घे ना.
तालियां बजाइए भाई, तालियां क्यों नहीं बज रही? तालियां तो होनी चाहिए ना. कन्या भीमराज की बेटी. धन्यवाद, धन्यवाद.
तू डान्स करशील बघा, माऊ मस्त खेळत होती. हा मावळे,
मैं जोयब वाघमारे, तनिष्का वाघमारे को
तिला मजा येत होती. बाहेर होता ना कार्यक्रम ठेवलेला, तर तिला मजा येत होती खेळायला.
तालियां जोर से बजे भाई, तालियां. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हम्म. राहू दिले, वाजू राहील ते बंद पडेल तर चालूच नाही होणार मग.
तालियां नहीं बज रही अच्छी, मन दुख हो जा रहा है.
बंद कर अरे, परत चालूच नाही होणार मग लवकर.
अभी मैं अक्षय अवसरमल जी से अनुरोध करती हूँ कि ये कृपया सामने आए, मंच पर आए.
परत चालूच नाही होणार मग लवकर. आहे का?
आणि रक्षा, रक्षा यांना गिफ्ट द्यायचं आहे. रक्षा. संतोष ठोकर.
त्यांना नाव दिलं, त्यांना नाव दिलं असेल ना, त्यांना ठेवलं असेल ना.
प्रज्ञा, प्रज्ञाला गिफ्ट द्यायचं आहे. प्रज्ञा, thank you, खूप धन्यवाद. भाई.
आवाज आला पाहिजे फक्त मोठा. माय तर कुठं बोला माय याला एवढा मान.
प्राची पाटील, प्राची पाटील कृपया या मंचावर यायचं आहे.
सर्व मुलींना मस्त गिफ्ट दिले ते म्हटलं एवढा मान.
धन्यवाद, धन्यवाद,
शेवटचे होते दोन, त्यांना पण नेऊन दिले होते.
धन्यवाद, धन्यवाद. त्यांना गिफ्ट द्यायचं आहे.
हे घे आय माऊ, हे घे. तनिक्षा पण, हिचे पण ब्लॉग राहतात, खूप मस्त ब्लॉग बनवते ही छोटीशी, तिचे पण व्हिडिओ बघत जा. पिकू म्हणून एक समीक्षा आणि तनिक्षा असे चॅनलचं नाव आहे त्यांच्या, खूप मस्त व्हिडिओ बनवतात ते.
करते की त्यांनी मंचावर यायचं आहे आणि शेवटचा गिफ्ट
हे बघा माऊ किती मस्त खेळते, मस्त राधी होती ती, थोडी पण लढत नव्हती, काहीच नव्हती, मस्त मस्त खेळत होती माऊ.
द्यायचा आहे म्युझिकल चेअर मध्ये. धन्यवाद, धन्यवाद. तर होते त्यांनी खूप छानसा कार्यक्रम घडवून आणला, त्याबद्दल महिला मंडळ करून खूप खूप तुमचा धन्यवाद.
हे बघा आता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपला होता, सर्वांना गिफ्ट वगैरे दिले होते.
आणि महिलांना रिक्वेस्ट आहे की दोन्ही सगळेजण जेवण केल्याशिवाय जा.
हे बघा इथं हे मोठी माऊ आहे, एक छोटी माऊ होती.
हाय करा, हाय करा, हाय करा हो.
हे सगळे फ्रेंड्स माझे सगळे हाय करता.
हे भाऊ हाय कर दादा, हाय.
हे बघा दादा आणि इकडे स्वीट गर्ल खूप छान आहे, हे पण मस्त मस्ती करते.
हे माऊ, हे माय बनी. हा, हे बाई, एक माऊ, हे एक माऊ, हे बनी, हे हनी.
हे आपली माऊ, ही मोठी माऊ. हे बघा सर्वे बसले. मस्त कार्यक्रम झाला त्यांच्याकडे पण.
तर मी इथं माझ्याच हाताने कनिष्का असा चिमुकली दिदीचा.
पूर्ण चौदा एप्रिलचे पूर्ण महिना कार्यक्रम राहतो कुठं ना कुठं, जिथं पण असतं तिथं जातो आम्ही चौदा एप्रिलला. हा जेवणाचा कार्यक्रम, वरणबट्टी होती जेवणामध्ये, कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा.
कुठे मकडी थांबा, जाऊ दे तिले.
चला तर मग व्हिडिओला इथं एंड करते. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा.